Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग केल्याप्रकरणी सहा जणांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा. दोन टोळीमध्ये आरडाओरड व भांडण करणाऱ्या सहा जणांवर शहापूर पोलिसांनी कारवाई केली आहे. याबाबतची फिर्याद पोलीस अंमलदार कमलाकर दिगंबर ढाले यांनी दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, शहापूर येथील गंगानगर महादेव मंदिर समोर सार्वजनिक ठिकाणी दुपारच्या सुमारास 34 नावाची व जर्मनी या दोन टोळींच्या मुलांमध्ये किरकोळ कारणावरून भांडण झाले. यावेळी मोठमोठ्याने आरडाओरड, भांडण, मारामारी अशी दंगल सुरू होती. याची माहिती शहापूर पोलिसांना समजताच शहापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी धरपकड करून 4 जणांना ताब्यात घेतले, तर दोघे जण पळून गेले. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. या कारवाईत सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राकेश सुनील सावंत वय 21, राहणार कोरोची, विकास महादेव शिंदे वय 27, रोहित विलास पाटील वय 26, दोघे राहणार जवाहरनगर इचलकरंजी, अक्षय सावंतराव नरळे वय 24, राहणार गणेशनगर शहापूर या चौघांना ताब्यात घेतले. तर चिन्या उर्फ राजू सूर्यवंशी वय 22, वैभव कडेलीमट्टी वय 20, दोघे राहणार इचलकरंजी हे दोघे पळून गेले. याबाबत पुढील तपास सुरू आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.